महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचं रान पेटवणाऱ्या मनोज जरांगेंचा पुढचा टप्पा आहे मिशन मुंबई. येत्या वीस तारखेला मनोज जरांगे मुंबईकडे कूच करणार आहेत. मात्र त्याआधीच मनोज जरांगेंनी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत, ज्यामुळे पुन्हा एकदा सरकार आणि जरांगे यांच्यामध्ये संघर्ष पेटणार का असा सवाल आता विचारला जाऊ लागलाय. पाहूया याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
Manoj Jarange आणि हा मराठा समाज बिना आरक्षणाचा माघारी येणारच नाही.
मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange पाटील सव्वीस जानेवारी पासून आमरण उपोषणाला बसणार आहेत.
मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नसतं आम्ही तुमच्या छाताडावर बसून घेतल्याशिवाय आता राहणार नाही.
वीस तारखेपासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीतनं मुंबईकडे पायी चालत येणार आहेत.
चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला.
पण त्याआधीच जरांगे पाटलांनी थेट सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. मुंबईतल्या उपोषणावेळी मराठा समाजाला अवमानकारक वागणूक देण्याचा सरकारचा ट्रॅप असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय.
सरकारने असा ट्रॅप लावलाय की यांना मुंबईत येऊ द्यायचं, यांच्यावर लक्ष नाही द्यायचं, म्हणजे अवमानकारक वागणूक मराठ्यांना द्यायची. बाबा बाळा हो, देशाचं जगाचं लक्ष त्या आंदोलनावर राहणार आहे, तुम्ही काय लक्ष देणार नाहीत. मराठी एवढे लेचे पेचे नाहीत, त्यांच्या मनगटात एवढी ताकद आहे, ते शांततेत बसणार आहेत, पण आरक्षण येताना घेऊन येणार आहेत, पण तुम्हाला लक्ष सुद्धा द्यावं लागणार आहे.
मनोज जरांगेंची पाटलांची मागणी की वीस तारखेपासून आम्ही मुंबईला निघणार, तर कसं बघताय इकडं? आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार.
हे बघा, ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही. मराठा समाजाची फसवणूक करू नये. मराठा समाजाला शाश्वत आरक्षण देणं ही सगळ्यांची भूमिका असली पाहिजे आणि ते वेगळं आरक्षण देणं, सरकारनं तर वारंवार सांगितलं ना, आम्ही वेगळं आरक्षण देणार आहे, मग तुम्ही मराठा समाजाची फसवणूक कशासाठी करताय?
राज्य सरकारमधल्या काही मंत्र्यांचाच मराठा आरक्षणाला विरोध असल्याचा दावा जरांगेंनी केलाय. सरकारमधल्याच काही जणांनी आपल्याला ही माहिती दिल्याचंही जरांगेंचं म्हणणं आहे.
तुमच्यातले काही जणांचा, तिथल्याच मंत्र्यांचा या आरक्षणाला किती विरोध आहे आणि रॅली यायला किती विरोध आहे हेही आम्हाला कळालं. मंत्र्यांचे नाव फक्त खात्रीला कळायचे राहिले रात्रीतल्या बैठकीत आम्हाला कळाले. आम्हाला त्यांचेच काही मंत्री काही आमदार सांगते काय काय चाललंय, काही काही त्यांचे सरकारी अधिकारी सुद्धा आम्हाला सांगतात काय काय चाललंय.
अंतरवाली, मादळमोही, पाथर्डी, अहमदनगर, शिरूर, पुणे, लोणावळा, पनवेल आणि चेंबूर मार्गे जरांगे आझाद मैदानात पोहोचणार आहेत.
पण याच दरम्यान आपल्या रॅलीमध्ये काही जणांना घुसवून हिंसाचार घडवून आणण्याचा डाव असल्याचाही संशय जरांगेंनी व्यक्त केलाय. जरांगेंचा रोख उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि मंत्री Chhagan Bhujbal यांच्यावर आहे.
यांनी छातीवर गोळ्या घातल्या तरी Manoj Jarange मरायला तयार आहे, फक्त माझा विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फुटू देऊ नका. हे आंदोलन शांततेत असंच सुरू ठेवा, मी मेलो तरी पण पण हे आंदोलन थांबवू नका. यांच्या सरकारमधल्या मंत्र्यांना कसं काय माहित होतं, ते येवल्याच्या येडपाटाला कसं काय माहित होतं का आम्ही दोनशे रिव्हॉल्वर खरेदी केल्यात, कुठे केल्यात? त्याला काही लोक आमच्यात पाठवून त्याला जो नेता पाठबळ देतो त्याच्या पक्षातला जो म्हणला होता आता कारवाई करू आम्ही तुमच्या, त्यांनी बोलायला सांगितलं घे की रिव्हॉल्वर विकत घेतल्या, तुम्ही आमच्या लोकात घुसून हिंसाचार घडवून आणणार आहेत का? मराठी तुम्हाला एवढे लेचेपटे वाटले का? त्यांच्या मनगटात दम नाही का? तुम्ही हिंसाचार काढणार? तुम्हाला रिव्हॉल्वर घेतलेला माहित कसं काय? त्याला सगळ्या कायद्याच्या पदावर हटवून ते चौकशी करा. मराठ्यांना माझी विनंती, सगळ्यांनी सावध राहा, बेसावध राहा. प्रत्येकानं मुंबईला येणारानं आसपास लक्ष ठेवायचं, कोण हिंसाचार करतोय त्याला पकडायचं जाग्यावर, त्याला पोलिसात ताब्यात द्यायचं. मराठ्याचं मनगट त्याला नंतर कळत. तुम्ही कमज कमी समजता आम्हाला, तुम्हाला मी लय शहाणा नमुना वाटलं का? तुम्ही या अडवायला कसं येता ते बघतो मी, या तुम्ही अडवायला.
मनोज जरांगेंची समजूत काढण्याचा प्रयत्न सरकारकडून सुरू आहे. सगळे सोयरे या शब्दाबाबत सरकार अधिसूचना काढणार असल्याचं आश्वासन सरकारच्या वतीने जरांगेंना देण्यात आलंय.
सगळ्या पद्धतीनं ज्या महत्त्वाच्या होत्या का चौपन्न लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्यातल्या तीस ते पस्तीस हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहे. तर त्या सगळ्याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला, त्याचा अभिस अधिसूचना काढणे ह्या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत.
चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्या सगळ्यांना वीस तारखेच्या आत प्रमाणपत्र तुम्हाला द्यावे लागणार आहेत.
हम्म. हम्म.
ज्याची नोंद मिळाली त्याच्या सगळ्या परिवारांना राज्यातल्या तुम्हाला नातेवाईकांना प्रमाणपत्र वितरित करावं लागणार आहेत. दोन्हीचा आकडा एकूण किती त्या आधारावर तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांना त्याचा लाभ द्यावा लागणार आहे.
हम्म. हम्म.
तर तुमचा मसुदा वाचून आम्ही विचार करू. पण आरक्षण मिळालं ते जे ठरलं त्याप्रमाणे मिळालं बी तरी मुंबईला जाणार आहेत आम्ही, आणि नाही मिळालं तरी जाणार आहेत.
हम्म.
त्यामुळे मुंबईत येण्याआधी सरकार जरांगे पाटलांची समजूत काढतं की जरांगे पाटील सव्वीस तारखेला आझाद मैदानावर उपोषणाला बसतात, हेच पाहावं लागणार आहे. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.